नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रातील खूप साऱ्या जमिनींवरती पुनर्वसनाचे शेरे हे लावण्यात आलेले होते. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती हे पुनर्वसनाचे शेरे असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचे व्यवहार करता येत नव्हते किंवा जमिनीवरती जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडता येत होती. अशा एक ना अनेक अडचणी सातबाऱ्यावरती पुनर्वसनाचा शेरा असल्यामुळे शेतकऱ्यांना येत होती. आता या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. याचा लाभ कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे आणि हे जे काही धरणाचे किंवा पुनर्वसनाचे शेरे ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती होते त्या शेतकऱ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न आता महाराष्ट्र शासनाकडून केला जात आहे. याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने 15/2 म्हणजेच 15 फेब्रुवारी 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार पुणे जिल्ह्यातील पाटबंधारे प्रकल्पांच्या लाभ क्षेत्रातील स्लॅब पात्र खातेदारांच्या जमिनींच्या 7/12 उतार्यावरील इतर अधिकारातील पुनर्वसनाचे राखीव शेरे कमी करण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयाचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना आणि गावांना होणार आहे याची माहिती घेणार आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रातील इतर जिल्हे जे आहेत त्यांच्याबाबतचा काय स्थिती आहे याचीही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आता करणार आहोत. तर सर्वप्रथम या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण समजून घेऊया. राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील स्लॅब पात्र खातेदारांच्या जमिनींच्या 7/12 उतार्यावरील इतर हक्कातील पुनर्वसनासाठी राखीव असलेले शेरे उठवण्याबाबत महसूल व वन विभाग शासन निर्णय 18/1/2022 अन्वये कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. आता हा 18 जानेवारी 2022 शासन निर्णय ही आपण पुढे बघणार आहोत. त्याचमुळे सांगितलं की इतर जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत त्यांना कशा पद्धतीने लाभ होणार आहे तेही आपण बघणार आहोत. आता पुढे बघूया. सदर शासन निर्णयानुसार पुणे जिल्ह्यातील पाटबंधारे प्रकल्पांच्या लाभ क्षेत्रातील गटावरील ज्या स्लॅब पात्र खातेधारक भूधारकांच्या जमिनींना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नाहीत, सिंचनाच्या सुविधा उपलब्ध आहेत किंवा भविष्यात उपलब्ध होणार आहेत, परंतु सदर जमिनीचा संपादन निवाडा किंवा संपादन अद्यापर्यंत करण्यात आले नाही, अशा प्रकरणी विभागीय आयुक्त पुणे यांनी विहित समितीच्या मान्यतेने 1 सप्टेंबर 2023 रोजी सादर केलेल्या प्रस्तावानुसार पुनर्वसनासाठी राखीव असे 7/12 उतार्यावर इतर हक्कात नोंदवलेले शेरे कमी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 18 जानेवारी 2022 रोजी जी काही कार्यपद्धती निश्चित केलेली आहे त्यानुसार जे काही विभागीय आयुक्त आहे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे प्रत्येक विभागामध्ये आणि ही समिती जी आहे त्यांची कारवाई करून आता त्यांनी महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, ज्यामुळे सातबाऱ्याच्या इतर हक्कात जो काही पुनर्वसनाचा शेरा आहे तो निघण्यास आता मदत होणार आहे. तर हा शासन निर्णय आपण आता समजून घेऊया. हे शासन परिपत्रकामध्ये काय अटी शर्ती आहेत तेही आता आपण एक एक बघूया. पुणे जिल्ह्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील खालील तक्त्यामधील नमूद गावातील गटांच्या जमिनींच्या हस्तांतरण व्यवहारावर पुनर्वसन अधिनियमानुसार निर्बंध लादण्यासाठी 7/12 उतार्याच्या इतर हक्कात पुनर्वसनासाठी राखीव असे नमूद केलेले शेरे कमी करण्यास खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून शासन आता मान्यता देत आहे. आता हे शेरे कशा पद्धतीने कमी केले जाणार आहे आणि त्याच्या अटी शर्ती काय आहे तेही बघूया. सदरच्या गटातील क्षेत्रांच्या भूसंपादनाबाबतची कारवाई झालेली नाही, म्हणजे भूसंपादन केलेलं नाहीये अशा शेतजमिनींचं, त्यांच्यावरती फक्त शेरा मारण्यात आलेल्या त्याच जमिनी याच्याकरता पात्र असणार आहे. त्यासोबतच भूसंपादन निवाडा घोषित झालेला नाहीये, म्हणजे जिल्हाधिकारी यांनी नोटीस काढलेली नाहीये भूसंपादनाबाबतची, असे शेतकरी पात्र असणार आहे. याबाबतची खातरजमा जिल्हाधिकारी पुणे यांनी निश्चित करून अधीन राहून शेरे जे आहे ते उठवले जाणार आहे 18/1/2022च्या शासन निर्णयानुसार, जो आपण शेवटी बघणारच आहोत. 7/12 उतार्यावर इतर हक्कात नमूद क्षेत्रातील पुनर्वसनासाठी राखीव शेरा उठवण्याबाबत आपल्या कार्यालयीन प्रस्तावावर केलेल्या अर्जाच्या हिश्श्यापुरते असणाऱ्या क्षेत्रावरील पुनर्वसनासाठी राखीव असा शेरा उठवण्याबाबतची कारवाई 7/12 उतार्यावर संबंधित किती क्षेत्र आहे याबाबतची खातरजमा करण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, आता जे काही गट नंबर गावांची नावे आपण पुढे बघणार आहोत त्यातील जे काही गट नंबर आता आलेले आहेत त्यातील शेतकऱ्यांना आता तिथे संबंधित कार्यालयात अर्ज करायचा आहे आणि आपल्या 7/12 उतार्यावरील शेरे हे इतर हक्काचे काढून घ्यायचे आहे. सदर आदेशाबाबत अंमलबजावणी करून तात्काळ कार्यपालन अहवाल शासनास 15 दिवसाच्या आत हा सादर करायचा आहे. तर मित्रांनो, हे जे आहे ते एकूण 259 गावांची नाव आलेले आहे. विविध जे काही प्रकल्प आहे, आता हे प्रकल्पाचं नाव आहे चासकमान प्रकल्प, पुणे खेड जिल्हा पुणे येथील हा प्रकल्प आहे. त्यातील ही जी गावं आहेत त्या गावांची यादी आणि गट नंबर आपल्याला देण्यात आलेले आहे. आता ह्या GR चे डाउनलोडिंग लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तेथून आपण तो GR आहे तो डाउनलोड करून घेऊ शकतात. त्यासोबतच इतर जे काही लाभ क्षेत्र आहेत किंवा धरणग्रस्त किंवा घोषित करण्यात आलेली होती. सातबाऱ्यावरती इतर हक्कात पुनर्वसनाचे जे शेरे होते त्यामधील कुकडी व टिंबे प्रकल्प आणि इतर जे काही पुणे जिल्ह्यातील प्रकल्प होते त्यातील जे काही शेतकरी होते यांना दिलासा देण्यात येणार आहे. आता या शासन निर्णयामध्ये एकूण 18 पेजेस आहेत आणि त्यावरती एकूण 259 जी काही गावं आहेत त्यांना याचा लाभ होणार नाही आहे. बोपगाव रायता प्रकल्प असेल, आरळा कळमोडी प्रकल्प असेल, असे विविध जे पुणे जिल्ह्यात धरणांचे जे काही प्रकल्प होते आणि त्याच्यामुळे जे काही पुनर्वसन इतर गावात झालं होतं आणि त्याचे शेरे जे देण्यात आले होते ते शेरे आता जे काही आयुक्त आहेत पुण्याचे त्यांच्या आदेशाने आता शासन निर्णय निघाल्यामुळे आता हे शेरे निघणार आहेत. जी काही आपण यादी ही शेवट आता बघितली तेथील ज्या शेतकऱ्यांचे गट नंबर आले असतील त्यांनी लवकरच जिल्हाधिकारी पुनर्वसन विभाग येथे संपर्क करायचा आहे आणि आपल्या सातबाऱ्यावरती दुरुस्तीही तिथून करून घ्यायची आहे. तर आता आपण जो काही दुसरा शासन निर्णय आहे तो की ही कार्यपद्धती कशा पद्धतीने करण्यात आली तो बघणार आहे. तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने 18 जानेवारी 2022 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील स्लॅब पात्र खातेधारकाच्या जमिनीवर सातबाराच्या इतर हक्कातील पुनर्वसनासाठी राखीव शेरे उठवण्याबाबतची जी काही कारवाई निश्चित करण्यात आली त्याचा जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण बघूया. या शासन निर्णयानुसार राज्यातील पाटबंधारे प्रकल्पांच्या लाभ क्षेत्रात सिंचन सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत व भविष्यातही अशा सुविधा उपलब्ध होण्याची शक्यता नाही अशा प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रात स्लॅब मार्फत खातेदारांच्या जमिनींच्या हस्तांतरण व्यवहारावरील असले निर्बंध उठवण्याबाबत जे काही पूर्वीचे शासन निर्णय होते 2021चा तो अधिक्रमित करून आता हा नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. यानुसार सातबाराच्या इतर हक्कातील राखीव शेरे ठेवण्यात आलेले होते ते जमीन संपादनाची कारवाई पूर्ण झालेली नाही किंवा फक्त शासनाने त्या सातबाऱ्यांवरती पुनर्वसनासाठी राखीव एवढे शेरे नमूद करून त्या सातबाऱ्यांचा व्यवहार हा थांबवला होता. त्या शेतकऱ्यांचे जे सातबाऱ्यावरची नोंद उठवण्यासाठी आता राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील खातेदारांच्या सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नाहीत, भविष्यातही उपलब्ध असे जे शेरे होते पुनर्वसनासाठी जमिनीवर मारलेले ते उठवण्यासाठी आता कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या म्हणजे 2000 पूर्वीचे जे काही नोंदी केल्या होत्या सातबाऱ्यावरती पुनर्वसनाचे शेरे ते असतील किंवा राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील म्हणजे जे काही विविध पाटबंधारे विभागांनी विविध ठिकाणचे जे काही शेरे मारलेले होते त्याचा अभ्यास करण्यासाठी 2000 या GR नुसार जी समिती गठीत करण्यात आलेली होती त्याचे जे अध्यक्ष होते ते जिल्हाधिकारी होते, सदस्य होते ते म्हणजे मुख्य अभियंता जलसंपदा विभाग, उपायुक्त पुनर्वसन हे सदस्य होते, संबंधित पाटबंधारे प्रकल्पाचे काम पाहणारे अधीक्षक अभियंता हे सदस्य होते आणि उपजिल्हाधिकारी पुनर्वसन हे सदस्य सचिव होते. आणि याची जी काही कालमर्यादा होती ती बघूया.
उपरोक्त प्रकरणी जमिनींच्या हस्तांतरावर निर्बंध लादण्यासाठी पुनर्वसनासाठी राखीव असे 7/12 उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंदवलेले शेरे कमी करण्यासंदर्भात उचित निर्णय घेण्याबाबतचे प्रस्ताव खालीलप्रमाणे विहित केलेल्या कालमर्यादेत ही कारवाई करायची होती. आता एखाद्या शेतकऱ्याने जर प्रस्ताव पाठवला किंवा विनंती केली तर त्या प्रस्तावावर संबंधित प्रकल्पाचे कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अभिप्रायासाठी पाठवणे, त्याकरता एक आठवडे ही कार्यपद्धती निश्चित करण्यात आली होती. कार्यकारी अभियंता याचे अभिप्राय 2 आठवडे, अभिप्राय अहवाल प्राप्त झाल्यानंतर आढावा समिती बैठक 1 आठवडा, जी काही आढावा समितीने स्वयंस्पष्ट अभिप्रायासह व त्रुटीरहित प्रस्ताव विभागीय आयुक्त यांना सादर करायचे होते आणि विभागीय आयुक्त कार्यालयाने प्रस्ताव शासनास सादर करून 2 आठवडे व शासन स्तरावर निर्णय घेणे हे 5 आठवड्याची मुदत ही ठरवण्यात आली होती. आता पुढे बघूया जमिनींच्या हस्तांतरणावर निर्बंध लादण्यासाठी पुनर्वसनासाठी राखीव असे 7/12 उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंदवलेले शेरे कमी करण्यासंदर्भात उचित निर्णय शासनाच्या मान्यतेने घेतल्यानंतर सदर आदेशाची अंमलबजावणी 8 दिवसात करून त्याचा अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक असणार आहे. आता या जी काही समिती होती यांची कार्यकक्षा काय होती? राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील ज्या स्लॅबमार्फत खातेदारांच्या जमिनींचा सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नाही, भविष्यातही उपलब्ध होणार नाही शक्यता नाही अशी प्रकरणे असतील, 2000 पूर्वीचे जे काही सातबाऱ्यावर पुनर्वसन शेरे मारले असतील ते सातबारे असतील किंवा राज्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील म्हणजे जी काही विविध महाराष्ट्रात विविध काही जी काही धरणं असतील त्यांचे काही प्रकल्पग्रस्त असतील त्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी ज्या सातबाऱ्यांवरती पुनर्वसनाचे शेरे मारले होते पण तिथे सरकारने अजूनपर्यंत कुठली कारवाईच केली नाही किंवा त्या जमिनी अधिग्रहित केल्या, अशा ज्या जमिनी आहेत तेथील शेतकऱ्यांना आता या शासन निर्णयाचा लाभ होणार आहे. हे दोन्हीही शासन निर्णय आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. त्यासोबत आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करण्यात येईल. याकरता आपण आपला Mahiti Asaylach Havi व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप Join करून ठेवा, जिथे आपले विविध शासन निर्णय असतील, GR असतील यांची माहिती तिथे वेळोवेळी शेअर केली जाते. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.